प्रीतम मुंडेंविरोधात 5 लाख मते मिळवणारे बजरंग सोनवणे आहेत तरी कोण? या लोकसभेच्या उमेदवारीने पंकजा मुंडे यांचं टेन्शन वाढवलं आहे. बीडमधून भाजपने विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना उमेदवारी नाकारत त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. त्यानंतर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने बीडमधून बजरंग सोनवणे यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवले आहे. आज पक्षाने आपली दुसरी यादी जाहीर करत सोनवणे यांच्या नावाची घोषणा केली. यामुळे आता पंकजा मुंडे यांनाही निवडणूक जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडे आणि अजित पवारांसोबत होते. मात्र काही महिन्यातच त्यांनी घड्याळ सोडून तुतारी हातामध्ये घेतली आणि ते शरद पवारांच्या गटात सामील झाले. येडेश्वरी शुगरच्या माध्यमातून सोनवणे यांनी साखर कारखान्यावर काम करत आपला दांडगा जनसंपर्क निर्माण केला. यापूर्वी राष्ट्रवादी पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिले आहे. तसेच ते बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देखील राहिलेले आहेत. 2019ला प्रीतम मुंडे ना टफ फाईट. बजरंग सोनवणे यांनी 2019मध्ये झालेल्या बीड लोकसभेत भाजपच्या प्रीतम मुंडे यांच्या विरोधात दमदार फाईट दिली होती. या लोकसभेत प्रीतम मुंडे यांना 6,78,175 तर सोनवणेंना 5,09,807 मते मिळाली होती. यावेळी वंचितच्या उमेदवाराला देखील 92,139 मते मिळाली होती. मात्र यावेळी सोनवणे यांची मोठी ताकद बीडमध्ये असल्याचे स्पष्ट झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने जाहीर केली दुसरी यादी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. या दुसऱ्या यादीत दोन जागांचा समावेश करण्यात आला आहे. सर्वाधिक चर्चेत असलेली जागा बीड आणि भिवंडीतून उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे तर भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.